नमस्कार, मी शिवानी. पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. कोणताही शासकीय परवाना नसताना लोणी स्टेशन परिसरात कृषी कीटकनाशकांची विक्री होत असल्याचा पर्दाफाश करण्यास पुणे कृषी विभागाला यश आले आहे. आज बुधवारी 24 जुलैला दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत बोगस मुद्देमाल जप्त करण्याचे काम सुरू आहे. या कारवाईत 30 ते 35 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती मिळत आहे. तसेच यात अनेक शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाल्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.